Good morning. आज ना माझी चांगलीच फजिती झाली असती, का माहिती का? पातळ पोह्याच्या चिवड्यात घालण्यासाठी बागेतला कडीलिंब आणला. आधी म्हटलं बागेतलाच आहे आणि कालच्या पावसात मस्तपैकी धुवून निघालेला, कशाला धुवा, पण तरीही सवयीप्रमाणे धुवायला घेतला, नळाखाली धरला तर हे महाशय उडी मारून माझ्या अंगावर. आणि याचं काय चाललंय पाहिलं का तुम्ही या टोळाचं? यांनी आपल्या पायाची साफसफाई चालू ठेवलेली आहे आणि आता पाहतो पुढच्या पायाच्या मदतीने किंवा पुढच्या हाताच्या म्हणू शकतो आपण, डाव्या हाताच्या मदतीने मागचा पाय ओढून पुढे घेतोय आणि तोंडाने बहुतेक साफसफाई करतोय असं. मग म्हटलं चला अनायसे आलाय तर थोडे फोटो व्हिडिओ घ्यावेत याचे. आणि याला जर का त्रास दिला ना तर तो चांगला हात उगारण्याची ॲक्शन करतो बरं का आपल्यावर.
पण इथे
पाहिली का त्याची ही ॲक्शन नमस्कार केल्यासारखी? म्हणूनच त्याला मराठीमध्ये प्रार्थना कीटक किंवा खंडोबाचा घोडा असं म्हणतात आणि इंग्लिशमध्ये प्रेइंग मॅन्टिस. पण मग मी कढीलिंब न धुता जर का चिवडा केला असता तर कोणता पदार्थ जन्माला आला असता? पातळ पोह्याचा चिवडा with fried praying mantis, नाही का?